यांनी अफजल खानाचा वध केला होता, म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा, ज्याचं नाव होतं फाजल खान, तगडा सरदार, ज्याचं नाव होतं सिद्दी जोहर, याने 40,000ची फौज आणून या पन्हाळगडाला एकूण 133 दिवसांचा वेढा टाकला होता. वेढाचा कालखंड होता जून जुलैचा. या ठिकाणी प्रचंड पाऊस वगैरे पडत होता. वेढा असा कडक होता की खालची मुंगी वर येऊ शकत नव्हती आणि वरची मुंगी खाली जाऊ शकत नव्हती. वेढा पडला की नुसतं काय गडावर सैन्य असायचं असं नाही, तर गडाच्या बाजूचे 7-8 किलोमीटर परिसरातले शेतकरी बांधव गुराढोरांसहित गडावर यायचे. गड म्हणजे पूर्वीच्या काळची न्याय मिळण्याची जागा. त्या कारणास्तव गडावरती आपल्याकडे जे 5 लाख पोती धान्य होतं ते पूर्णपणे संपा लागलं. प्रजेला प्रश्न पडला, राजाला प्रश्न पडला, आता अन्नधान्याचं काय करायचं? मग त्यावेळी एक स्वतःहून माणूस हा सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्याकडे जातो, ज्यांचं नाव असतं वीररत्न शिवा काशीद. जातीने न्हावी असतात, हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसणारे असतात. त्यांना स्वतःला माहीत असतं की आपल्याला मरण येणार आहे, तरी देखील ते म्हणतात की स्वराज्यासाठी 100 वेळा मी मरायला तयार आहे. हा प्रस्ताव महाराजांच्याकडे जातो, पण महाराज हा प्रस्ताव नाकारतात. कारण का तर दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायचा आणि आपण मात्र अलगदपणे निसटायचं, हे महाराजांच्या बुद्धीला पटत नव्हतं. एक आठवडा गेला, 2 आठवडे गेले, 3 आठवडे गेले, परिस्थिती बिकट होऊ लागली. या ठिकाणी अन्नधान्याचा भरपूर तुटवडा पडायला लागला. त्यानंतर एक दरबार बनवण्यात आला. त्या ठिकाणी सर्वांचं एकमत झालं की आता शिवा काशिदांना सिद्दी जोहरकडे पाठवायचं. सिद्दी जोहरला पण आतुरता होती, एक ना एक दिवस शिवाजी राजे आपल्याकडे तहाची बोलणी करण्यासाठी येतील. महाराजांचे त्या काळचे वकील होते, त्यांच्यामार्फत सिद्धीला एक पत्र पाठवण्यात आलं. त्या पत्रात असा उल्लेख केला की आता आम्ही शरण येतोय, तुमचे काही किल्ले वगैरे असतील सगळे आम्ही परत करू आणि आम्ही आदिलशाही राजवटीत येऊ. महाराज आजारी पडण्याचं नाटक करतात. महाराजांना त्यांच्या मनासारखी तारीख हवी असते. तारीख असते 12 जुलै, वार असतो गुरुवार, त्याच रात्री अमावस्या असते. कारण काळोखाचा फायदा घ्यायचा आणि निसटायचं. आता आपण ज्या खलबतखान्यामध्ये गेलो होतो त्या खलबतखान्यामध्ये दोन पालख्या तयार होतात, एक स्वतःच्या आणि एक शिवा काशिदांची पालखी. शिवा काशिदांची पालखी पूर्ण गडावरनं फिरवतात. सिद्धीला एक अंदाज देतात की शेवटचा गड पाहून शिवाजीराजे आपल्या भेटीसाठी येत आहेत. हा आपला छावणीचा जो भाग होता, आता आपण सज्जाकोठी बघितली, ज्या ठिकाणी प्रवासी कर घेतलात त्याच ठिकाणी हा सगळा छावणीचा हा सिद्दी जोहरचा माहोल होता. या ठिकाणी जी सगळी जी फौज आहे ती सगळी तिकडे घेण्यात आली. महाराजांनी त्याचाच फायदा घेतला. पुढे आपल्याकडे एक गेट आहे ज्याचं नाव आहे राजदिंडी मार्ग. त्या राजदिंडी मार्गातनं खाली महाराज उतरतात. तुरुकवाडी म्हणून गाव लागतं, म्हाळुंगे लागतं. त्या ठिकाणी सिद्दी जोहरची चौकी असते. ती चौकी महाराज फोडतात. महाराज मसाई पठारावरती जातात आणि महाराजांचा हा प्रवास पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमंती चालू राहते. या ठिकाणी धो धो पाऊस पडत असतो, गुडघाभर चिखल असतो, त्यात जळूंचा त्रास. पालखी वाहणारे जे लोक असतात त्यांना अक्षरशः तोंडाला फेस येत असतो, पण रयतेच्या तर राजाला योग्य ठिकाणी पोहोचवायचं याच हिशोबात ते पालखी वाहत होते.
या छावणीमध्ये शिवा काशीद गेलेले असतात. त्या छावणीमध्ये सर्वजण खुशी मनवत असतात. सिद्दी जौहर, फाजल खान यांच्या मनामध्ये चालू असतं की आता आपण महाराष्ट्रावर अधिराज्य करू, असं करू, तसं करू. पण 3-4 घंट्यानंतर जरा चुनचुन लागते. बहुतेक जरा हा जरा डमी आहे. सिद्दी जौहरला कळते की बाबा हा डमी आहे. तर सिद्दी म्हणतो, अपने सामने तो शिवाजी बैठा हुआ है. फाजल खान जो असतो तो फ्लॅशबॅकमध्ये जातो, कारण का तर बापाचं मरण हे समोरून पाहिलं होतं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा कोथळा फाडत होते, त्याचवेळी अफजल खानचा वकील, ज्याचं नाव असतं कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आणि सय्यद बंडा यांनी एक तलवारीचा घाव हा छत्रपतींच्या कपाळावरती केलेला असतो. हे फाजल खानाच्या लक्षात येतं. फाजल खान ज्या ठिकाणी बसलेला असतो उठतो, ज्या ठिकाणी शिवा काशीद बसलेला असतात तिथे जातो, तलवारीने जिरेट बुडवतो आणि पाहतच राहतो. त्या कपाळावरती ती खूणही नसते आणि महाराजांची कवड्याची माळाही गळ्यामध्ये नसते. त्याच्यावरून कन्फर्मेशन होतं की हा डमी आहे. त्याच ठिकाणी त्याला मारण्यात येतं.
नाही, सांगू दे बे, बढिया सांग.
बढिया सांगताय बरं.
ठीक आहे.
पहिले बसमध्ये.
अबे रणजित.
बोल ना भाऊ.
बे रणजित, इथून तर पायऱ्या आहेत. तिकडून मग आता वरती चढायचं.
हम्म?
तिकडून असेल नाही.
गडाचा बालेकिल्ला. तुम्ही कुठल्याही गडावर गेलात तर आपल्याला एक बालेकिल्ला बघायला मिळतो. बालेकिल्ला म्हणजे काय, तर गडामधला छोटा किल्ला, त्याला आपण बालेकिल्ला म्हणतो. या बालेकिल्ल्यामध्ये नक्की काय काय असायचं, तर पहिली गोष्ट महाराजांचं वास्तव्याचं ठिकाण म्हणजे राजवाडा, दुसरी गोष्ट धान्यांची कोठार, तिसरी गोष्ट शस्त्रसाठा खजाना, सर्व काही या बालेकिल्ल्यामध्ये असायचं. म्हणून बालेकिल्ला हा मध्यभागी बनवायचे. आपल्या बालेकिल्ल्याचं नाव आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय, तर हत्तीच्या पाठीवर कशी अंबारी असते त्या टाईपला डिझाईन केले म्हणून याला अंबरखाना म्हणतात. आपला जो बालेकिल्ला आहे याचा परिसर आहे तो पूर्णपणे 14 एकरचा परिसर आहे. या ठिकाणी दुसरे राजाराम महाराजांचं राज्य आलं. त्यांनी ठरवलं की आता आपण एक बालेकिल्ला, एक तटबंदी बनवूयात. ही तटबंदी बनवत असताना सारखी तटबंदी अर्ध्यातून पडायची. तर पूर्वीच्या काळच्या लोकांची अंधश्रद्धा, तर पूर्वीच्या काळी सांगण्यात आलं की या ठिकाणी नरबळी द्यावा लागेल, स्त्री या पुरुषाचा. तर बळी देण्यासाठी कोणी तयार झालं नाही गडावर. मग दवंड्या पेटवण्यात आल्या. इथे एक छोटस गाव होतं हुजूरपेठ म्हणून. 18 विश्व दारिद्र्य, जिला नवऱ्यानं सोडलं होतं, जिचं नाव होतं जकुबाई तेलीन. तेलीन म्हणजे पूर्वीच्या काळी तेल काढणारी. तर ती म्हणाली, मी बळी द्यायला तयार आहे, पण तिची एक अट होती, ती प्रेग्नंट होती. ती म्हणाली, माझी प्रेग्नन्सी झाल्यानंतर मला बळी देण्यात यावं. त्यानंतर तिला दोन जुळ्या मुली झाल्या.
त्यानंतर त्यांचं नाव ठेवण्यात आलं यमुना व सरस्वती. त्यानंतर त्या लेडीजला इकडे बळी देण्यात आला. बळी दिल्यानंतर योगायोगानं आपल्याकडे तटबंदी उभारली आणि तेव्हापासून ती कहावत पडली की कहा राजा भोज और कहा गंगू तेली, म्हणजे राजा भोज पेक्षा ती श्रेष्ठ बनली. आता महाराजांचं राहण्याचं ठिकाण होतं या धान्याच्या कोठाच्या समोरचा सगळा भाग आहे तो महाराजांचा राजवाड्याचा परिसर. तो इंग्रजांनी उद्ध्वस्त केला. काही होन सापडले. होन म्हणजे पूर्वीच्या काळची करन्सी, आपण त्याला शिवराई म्हणतो, सोन्याचा होन. तर आता आपल्याकडे उरले काय, तर आपल्याकडे धान्यांची कोठार. या सह्याद्री घाटामध्ये पूर्वीच्या काळी तीन प्रकारचं धान्य उत्पादित केलं जायचं. एक म्हणजे नाचणी, दुसरं म्हणजे वरई आणि तिसरं म्हणजे तांदूळ. धान्य किती यायचं तर 25,000 खंडी स्वरूपात धान्य यायचं. एक खंडी म्हणजे 20 पोती, एका पोत्यामध्ये 100 किलो धान्य, असं 5 लाख पोती धान्य यायचं. पूर्वीच्या काळचा माणूस हा 30 ते 35 भाकरी खायचा, 5 भाकरीचा एक पाचुंदा म्हटलं जायचं. तर धान्य जे यायचं ते सगळं शेतसारा स्वरूपात यायचं. आता प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लागलेला आहे. तर महाराजांचा एकच जीएसटी होता, जो सोल्जर लोकांसाठी राखीव धान्य. तर आपल्या धान्याच्या कोठाराच्या भिंती जाडी आहे, ती 14 फीट एक जाडी आहे, म्हणजे एक बेडरूम इतकी जाडी आहे. त्यामुळे धान्य वगैरे काही किडणार नाही. धान्य ठेवण्याची पद्धत सेम कणगीसारखा प्रकार आहे. वरून टाकायचे, आतमध्ये गेल्यानंतर होल दिसणार आहे. ज्यावेळी तुम्ही पुढच्या दरवाजातून जाणार त्यावेळी पायात बघायचं आहे, खाली होल आहे, त्या होलातून पुढच्या काही धान्य बाहेर काढलं जायचं. दरवाजे वगैरे पूर्णपणे पॅक असायचे. तुमच्याकडे बहुतेक पेव म्हणतात त्याला, काय म्हणतात का कणगी म्हणतात?
डोली.
हा, डोली म्हणजे शेतकरी आमच्याकडे कणगी म्हणतात, विदर्भात पेव म्हणतात. लक्षात आलं? असे तीन कोठार आहेत. ही गंगा, मध्ये यमुना आणि साईडला सरस्वती. पुढच्या दरवाज्यातनं आत जायचं, पलीकडच्या दोन कोठारा बघायची, परत गाडी जाऊ. तर याचं नाव आहे अंधार बाव, याला उर्फ शृंगार बाव म्हणतात. काळोखात असणारी विहीर आहे. कोकणामध्ये विहिरीला बाव किंवा बावडी म्हणतात. ज्यावेळी तुम्ही लांबून पाहता त्यावेळी तुम्हाला एकच फ्लोअर दिसतो, पण ज्यावेळी प्रत्यक्षात खाली जाऊन पाहणार त्यावेळी तुम्हाला तीन फ्लोअर दिसत आहेत. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला पाणी आहे म्हणजे विहीर आहे, सेकंड फ्लोअरला चोर मार्ग आहे आणि थर्ड फ्लोअर ज्या ठिकाणी उठण्या बसणी राहण्याची सोय. तर पूर्वीच्या काळी बिल्डिंग्समध्ये विहिरी बनवण्याचं शास्त्रीय कारण काय, तर पूर्वीच्या काळी पाण्यामध्ये पॉइझनिंग केलं जायचं, म्हणून सुरक्षित पाणी राहावं यासाठी बनवलेली विहीर आहे, जिचं नाव आहे अंधार बाव. यालाच उर्फ शृंगार बाव असं नाव आहे.
आता खाली तुम्ही जो पाहायला जाणार आहात तो पन्हाळगडाचा कोकण दरवाजा, त्यालाच उर्फ तीन दरवाजाचं नाव आहे. प्रत्येक दरवाजाचं बांधकाम हे वेगवेगळ्या शैलीमध्ये केलेलं आहे. शिसा आहे, गुळ चुना आहे, हेमाडपंथी आहे. तर पहिल्या दरवाजावरती सिद्धी जौहरनं तोफ गोळे मारले होते, तरी पण गडाचा दरवाजा आहे तसा सुरक्षित आहे. आतमध्ये विहीर आहे ज्याचं नाव आहे विष्णू कुंड. 12ही महिने त्या ठिकाणी पाणी असतं. ज्यावेळी कोंडोजी फर्जंद यांनी 6 मार्च 1673ला ज्यावेळी गड जिंकला, त्यावेळी महाराज हे कोकणातून 9 मार्च 1673ला त्या चौकामध्ये पोहोचले. त्यावेळी सोन्याच्या मोहरा टाकून म्हणजे गोल्ड कॉईन्स टाकून त्यांचा स्वागत समारंभ करण्यात आलेला आहे. डबलची लाईन लावायचं आहे, बघायचं, परत गाडीत बसायचं आहे आणि जेवायच्या इकडे जायचं.